नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उच्च प्राथमिक शाळा बोरी चातारी इथं श्री संत गाडगे महाराज यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन. उमरखेड तालुक्यातील चातारी बोरी इथं आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता उच्च प्राथमिक शाळा बोरी इथं संत गाडगे महाराज यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यात आले. त्यानिमित्तानं इथं विद्यार्थ्यांना संत गाडगे महाराज यांच्या जीवन चरित्रावर सखोल माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे धडे देण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विशेष म्हणजे मोडकळीस आलेली शाळा मुख्याध्यापक कैलास कोंढरवार यांनी त्यांचे सहकारी शिक्षक वृंद यांच्या सहकार्यांनी शाळेला रंगरंगोटी करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांची घटलेली संख्या ही प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत कशी वाढेल यावर जास्तीत जास्त त्यांनी भर दिला. विद्यार्थ्यांचे गुणवत्तेवर अधिक भर देण्याचं काम सर्व शिक्षक बांधवांनी केल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे सर्व पालक वर्गातून व सर्व शिक्षक वृंद यांचं कौतुक केलं जात आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धोंडू पाटील माने, मुख्याध्यापक कैलास कोंढरवार, अवैध राठोड, सुरेश गीते तसेच मोठ्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. जाणून घेऊया मुख्याध्यापक कैलास कोंढरवार यांची प्रतिक्रिया.
वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छतेचे जनक संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरी सातारी या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या सद्गुणांची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यांचा जीवनचित्र जो जीवनपट आहे तो या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा या पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारची माहिती संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. या निमित्तानं आज लोकहित चॅनलचे प्रमुख आदरणीय विजयरावजी कदम साहेब व jay Maharashtra live चॅनलचे प्रमुख संपादक आदरणीय आमचे भाऊजी तुळशीरामजी वाघाडे साहेब या ठिकाणी सदिच्छा सहज या ठिकाणी शाळेला त्यांनी आकस्मिक भेट दिलेली आहे. त्यानिमित्तानं आमच्या शाळेमध्ये आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष आदरणीय श्री धोंडू पाटील माने हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत या शाळेमध्ये मी दोन हजार तेवीस या साली आलेला आहो आणि आल्यानंतर माझ्याकडं या शाळेचा चार्ज आल्यानंतर सर्व गावकऱ्याच्या सहभागातून आणि विद्यार्थ्याच्या होतकरूपणातून हे सर्व जे सौंदर्य शाळेचं दिसत आहे ते आम्ही आमच्या सर्व ग्राम ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी उभं केलेलं आहे. माझे चार असलेले जे बाहू आहेत ते आदरणीय आमचे आविद राठोड सर, आदरणीय सुरेश गीते सर, श्री नल्लेवाड सर, या अगोदर सुगवाड सरसुद्धा या ठिकाणी होते. आणि या सर्वांच्या प्रयत्नातून ही थोडीशी मोडकळीस आलेली जी शाळा होती तिला उच्च दर्जावर आणण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. हा जो परिसर स्वच्छ, टापटीप, पाण्याची व्यवस्था, त्यानंतर संडास बाथरूम, सगळीच व्यवस्था, रोज स्वच्छ जेवणाची व्यवस्था, हे संपूर्ण आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं आमचं नियोजन असते आणि त्या प्रकारे तिथं असतो. विद्यार्थ्यांनासुद्धा शासनाच्या वतीनं दोन ड्रेस मिळाले, परंतु तिसरा ड्रेस आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्यानं आणि ग्रामस्थाच्या सहकार्यानं आम्ही तिसरा स्पोर्ट ड्रेस आहे तो सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आम्ही सर्वजण खरं तर एकशे सतरा विद्यार्थी आमच्या शाळेचे एकूण विद्यार्थी आहेत. एक ते आठवीपर्यंत शाळा आहेत, परंतु कार्यरत शिक्षक आम्ही या ठिकाणी चौघंजण आहोत. अतिशय तारेवरची कसरत आहे. एवढा कारभार करत असताना अनेक शासनाचे कामं असतात, एवढा चार्ज असूनसुद्धा माझ्याकडे मुख्याध्यापक याचा चार्ज आहे, परंतु त्याचा कमीपणा न मानता किंवा त्याच्यामध्ये असलेली तूट न मानता आम्ही अतिशय जिद्दीने या ठिकाणी कार्य करत असतो. आम्ही शिक्षणामध्ये असो, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये असो, खेळामध्ये असो, महादीपची जी पेपर आहेत त्याच्यामध्ये असो, प्रत्येक याच्यामध्ये आमचा विद्यार्थीही गुणसंपन्न आहेत. एवढंच या आजच्या या भेटीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.